आज आपण शिकणार आहोत तुमच्या व्यवसायाचं लाईफ टाईमसाठी Googleवरती रजिस्ट्रेशन करून कोणत्याही व्यक्तीने तुम्हाला तुमचा व्यवसाय नुसता मोबाईलवरती Googleवरती सर्च केला, जसं की शौर्या डिजिटल तुम्ही Googleवरती फक्त नाव टाका, डायरेक्ट सर्व प्रोडक्ट असेल, त्याची माहिती असू द्या, त्याचे कॅटलॉग असू द्या, त्याचे ई बुक असू द्या, त्याचे व्हिडिओ असू द्या, इमेज असू द्या, ह्या सर्व प्रकारचे तुम्हाला फ्रीमध्ये भेटतात. कस्टमर हा तुमच्यापर्यंत पोहोचतो, त्याप्रमाणे तुमचा व्यवसायापर्यंत, तुमच्या शॉपपर्यंत लोकांना पोचायचा असेल, खरेदी विक्री करायचा असेल किंवा घरी बसून त्या व्यक्तीला तुमचं शॉप बघायचं असेल तरी आपण Google Business Registrationचा तुम्हाला फायदा होतो. कस्टमरला तुमचं मॅप समजतो, तुमचे प्रोडक्ट समजतात, तुमची वेल दुकानाची किंवा ज्या सर्व गोष्टी आहेत त्या लाईफ टाईमसाठी समजतात. अनेक व्यवसाय काय करतात, व्यवसाय चालू करतात पण Google Business Registration करून देत नाहीत. आपण हे स्वतः तुम्हाला Google registration कसं करायचं ते शिकवतो. पहिल्यांदा समजून घ्या की काय फायदा आहे. Google Business Profile म्हणजे काय. Google Business Profile म्हणजे G M P हे फ्री टूल आहे जे Google Search आणि Google Mapवर तुमच्या व्यवसायाची माहिती दाखवते. उदाहरणार्थ तुम्ही Googleवर शेजारची बकरी किंवा फॅक्टरी शर्ट्स दुकान टाकता, जे व्यवसाय Googleवर रजिस्टर असतात ते सर्चमध्ये दिसतात, तुमचा दिसेल का नाही दिसत. मग याच्यासाठी व्यवसाय मालकांसाठी काय फायदा आहे? फ्री जाहिरात, वर्षभर फ्री जाहिरात, Google Search करते, Google Mapवरती तुमच्या दुकानाची फ्री लिस्टिंग दिसते, हजारो ग्राहकपर्यंत तुम्ही पोहोचताय. स्थानिक ग्राहक मिळतात, तुमच्या जवळपासचे संपूर्ण ग्राहक तुमच्या व्यवसायाची सहज शोधू शकतात. त्याचप्रमाणे विश्वासार्हता, Trust, सर्वात महत्त्वाचं Verified Business Badge, ग्राहकांना तुमच्यावरती विश्वास वाटतो. Review आणि Ratings, ग्राहक काय करतो स्वतः Feedback, तुमच्या व्यवसायाचे जे प्रोडक्ट असेल कसे त्यांनी वापरल्यानंतर चांगला Feedback देतो, इतरांना तुमचा व्यवसाय निवडायला मदत होते. म्हणजेच काय होतात, इतरांचे Review बघून तुम्हाला कस्टमर भेटतो. मग Call, Website, WhatsApp या वतीने डायरेक्ट काय करतो कस्टमर तुमच्याशी थेट संपर्क करतो. आता आपण बिझनेस ओनर नंतर ग्राहकांसाठी बघा काय फायदे आहेत. कस्टमरला काय भेटतं की लोकेशन मिळतं, मग ते दुकान असू द्या, ऑफिस असू द्या, Google Mapवरती मिळतो. Call फॅसिलिटी, थेट काय करतो कस्टमर चौकशी करतो, कॉल करतो. त्याच्यानंतर वेबसाईटला व्हिजिट करून काय करतो, त्याच्यावरचे प्रोडक्ट बघतो. त्यावेळेला टायमिंग, जे दुकान उघडलं आहे का बंद आहे का, वेळ समजतो, Review पाहता येतात, इतर लोकांनी काय काय अनुभव सांगितला हे समजते. तर Google Business Registration कसं करायचं, ह्या ज्या स्टेप आहेत one two three four five six ह्या सगळ्या तुम्हाला काय आहे आम्ही करून देतो. म्हणजेच काय होतं, प्रोफाईल आकर्षक कसं बनवायचं, त्याच्यामध्ये फोटो अपलोड कसं करायचा, व्हिडिओ अपलोड कसं करायचं, कस्टमरकडून रिव्ह्यू कसं घ्यायचं, वेबसाईट लिंक कसे जोडायच्या, हे सर्व तुम्हाला शिकवलं जातं. याचा फायदेचा सारांश बघा, मग ग्राहक असू द्या, व्यावसायिक असू द्या किंवा तुम्ही असू द्या, अशा प्रकारचं आहे. लाईफ टाईमसाठी आहे तुम्हाला. धन्यवाद.